नमस्कार मित्रांनो, नरखेडच्या या बैल बाजारामध्ये या ठिकाणी तुम्हाला जर तुमच्या शेतीसाठी किंवा तुमच्या घरच्यासाठी, व्यापारासाठी जर तुम्हाला गाईची आवश्यकता असेल, तुम्हाला जर दूध व्यापारी बनायचं असेल तर या ठिकाणी नरखेडच्या बैल बाजारामध्ये गाईसुद्धा वेगवेगळ्या जातीच्या गाई या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आहे. चला तर गाईची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देतो आहे.
ती गाय दिसली
काय नाव आहे भाऊ तुमचं?
पवन रामचंद्र भोंडे.
पवन भाऊ, कोणत्या गावचे?
माणिकवाडा.
माणिकवाडा. या ठिकाणी पवन भाऊंनी गाय विक्रीसाठी आणलेली आहे, तुम्ही पाहून घ्या. सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला मी देतो आहे. आधी गाय पाहून घ्या. किती लिटर दूध देते भाऊ?
12 लिटर आहे.
12 लिटर दिवसाला, सकाळ संध्याकाळ.
हो.
आणि कुठल्या जातीची आहे?
HF.
HF जातीची. तर मित्रांनो, आधी तुम्ही पूर्ण गाय पाहून घ्या, तुम्हाला दाखवत आहे.
मागून दाखवा मागून.
हे बघा, संपूर्ण गाय आधी तुम्ही पाहून घ्या. आता किंमत वगैरे नंतर मी तुम्हाला सांगतो आहे. HF जातीची ही गाय दिवसाला 12 लिटर दूध देतं आणि एक बच्चासुद्धा त्याच्यासोबत आहे. ते सुद्धा आपण विचारूया काय त्याच्यासोबत तो बच्चा देणार आहे की नाही. भाऊ, काय किंमत ठेवलेली आहे?
50,000.
50,000. कोणी शेतकरी वगैरे, व्यापारी वगैरे आले का घेण्यासाठी?
नाही.
नाही आले अजूनपर्यंत. तर सौदा करता वेळेस काही कमी जास्त होईल का?
होईल ना.
आता 50,000 रुपये सांगण्याची किंमत आहे, किती होईल तरी?
करू शकतो आपण.
करू शकतो. आणि हा बछडा सोबत या ठिकाणी दिसतो आहे, तर गाईसोबतच तुम्ही यांना देणार आहे का?
हो हो.
आताच गाय जनलेली आहे का?
हो.
10 दिवस झाले.
10 दिवस झाले. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी HF जातीची ही काळ्या रंगाची गाय या ठिकाणी तुम्हाला नरखेडच्या बैल बाजारामध्ये पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी 12 लिटर दूध देणारी ही गाय आणि नुकताच या ठिकाणी ती जनलेली आहे आणि एक बछडा त्यांच्यासोबत तुम्हाला मिळणार आहे गाईसोबतच. तर नक्की तुम्हाला जर गाय हवी असेल तर नरखेडच्या या बैल बाजारामध्ये या, तुम्हाला गायसुद्धा या ठिकाणी मिळतील. अतिशय अशा दूध देणाऱ्या गाया. चला तर पुन्हा तुम्हाला काही मी गाई दाखवतो या बैल बाजारामधल्या.